नमस्कार. रामरक्षा स्तोत्र हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. budh kaushik ऋषींनी समस्त लोकांना एक उत्तम असा मनःशांतीचा मार्ग दिला आहे. रामरक्षा स्तोत्र मधील प्रत्येक अक्षर हे जणू स्वतः एक मंत्र आहे. आता मूळ प्रश्नावर येऊयात. सिद्ध केले, सिद्ध करणं, सिद्ध करून घेणं म्हणजे त्याविशिष्ट वैदिक, पौराणिक मंत्र, स्तोत्रे, शाबरी मंत्र इत्यादींचा सतत उच्चारण करणं. विशेष काल, तिथी, ठराविक वेळी, ठराविक काळात, ठराविक पद्धतीने म्हटलं, उच्चार केला तर त्या मंत्रामध्ये, स्तोत्रामध्ये विशेष अशी शक्ती जागृत होते. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. रामरक्षा सिद्ध कशी करावी याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होते. किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात दररोज तेरा वेळा, किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात दररोज तेरा वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते. रामरक्षाचे इतर फायदे: अशुभ शक्तीपासून बचाव करते, राहुकेतू महादशेचा त्रासातून मुक्ती मिळते, कर्जमुक्ती व कर्जवसुलीसाठी फायदेशीर ठरते. त्यासाठी आपदामपहर्तारम हा श्लोक एक लक्ष वेळा म्हणल्याचे ऋणमुक्ती हे फळ मिळते. रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र पाठ आहेत, त्या त्या पाठाचे सतत पठण केल्याने त्याचे स्वतंत्र फलित मिळते. उदाहरणार्थ कौसल्याये दृशोपातू हा श्लोक सतत म्हटल्याने डोळ्यांचे विकार बरे होतात. रामरक्षा आपणास जमेल तेव्हा वर्षभरातील कोणत्याही पौर्णिमेपासून पठण करण्यास सुरुवात करणे लाभदायक ठरते. रामरक्षा रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळीच म्हणावी. वेळ व जागा बदलू नये. तसेच त्या त्या आजारपणात अनुकूल श्लोक पठण केल्यास आजारपणातूनही मुक्ती मिळते. या श्लोकपठणाचे पंधरा हजार पाठ जप करणे. जपाच्या बरोबरीने आजारी व्यक्तीच्या नावाने अभिमंत्रित केलेले श्री रामरक्षा सिद्ध यंत्र सतत जवळ ठेवावे, म्हणजे त्वरित आजारपणातून मुक्तता होते. श्रीरामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व काय? श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. budh kaushik ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात. नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्वकाळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा आहेच. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटले की त्याच्या यमनियमांचे पालन करणे झालेच. याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे आहे. अशा रीतीने सिद्ध केलेले ताईत घातल्यास उपयुक्त ठरते. भीती, मनातील निगेटिव्ह विचार कमी होतात. जय श्रीराम. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.